नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालय या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी अं, साखळी उपोषणाचा, मराठा आरक्षणाच्या साखळी उपोषणाचा एकावन्नावा दिवस चालू आहे. अधिवेशनाचा आज लास्ट दिवस चालू आहे. अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. आपण आंदोलकाशी थोडी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत.
नमस्कार, मी विष्णू तुपे. जवळजवळ गेले पंधरा ते अठरा वर्ष झालं आम्ही मराठा आरक्षण चळवळीमध्ये सक्रिय आणि शांततेनं सहभागी असतोय. आणि सध्या तर तुम्हाला माहित आहे, चालू पद्धतीमध्ये चालू याच्यामध्ये आज एकावन्नवा दिवस आहे साखळी उपोषणाचा. अतिशय शांततेच्या मार्गाने मागण्या मान्य आहेत. मध्यंतरी सरकारनं जे अल्टिमेटम दिलं होतं की बाबा आम्ही चोवीस तारखेपर्यंत काहीतरी निर्णय घ्यावा, माझी सरकारला एवढी एकच विनंती आहे की ह्या चार दोन दिवसामध्ये निर्णय घेऊन काय तो असेल तो अं, सोक्षमोक्ष मार्गी लावावा आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं. आणि आंदोलनाची जी पुढची अं, दिशा आमची ठरणार आहे त्याच्यापासून सरकारनं स्वतःला किंवा बाकीच्या सगळ्या ह्या गोष्टीपासून परावृत्त करावं आणि अं, आरक्षण देऊन टाकावं.
पाहिलं की <clears throat> चोवीस डिसेंबरचा अल्टिमेट आहे, अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. अं, काल शिंदे साहेबांनी देखील म्हटलं की अं, या अधिवेशनामध्ये नाही, परंतु अं, फेब्रुवारीमध्ये एक स्पेशल अधिवेशनाची एक त्यांचं नियोजन आहे, त्या संदर्भात ते अं, करणार आहेत. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
मराठा समाजाला आतापर्यंत अशी शेकडो आश्वासनं मिळालेली आहेत. आश्वासनावरती मराठा समाजाचा बिलकुल विश्वास राहिलेला नाही. अशी अनेक वेळा अनेक आश्वासनं मिळाली, पुढं अधिवेशन घेऊ, मग बघू, आम्ही सत्तेत आल्यावर बघू, आमच्या हातात सत्ता द्या मग बघू, हे सगळं समाजानं भोगलंय. आता समाजाचा विश्वास नाही ह्याच्यासाठी की मागच्या दोन महिन्यापूर्वी पण तुम्ही एक महिन्याची वेळ मागितली होती, मराठा समाजाने दिली. त्या दिवसामध्ये तुम्ही त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही. आता परत तुम्ही मराठा समाजाची चोवीस डिसेंबर पर्यंतची वेळ घेतली, परत म्हणता तुम्ही आम्हाला अजून दोन महिने किंवा फेब्रुवारी पर्यंत वेळ पाहिजे. आता फेब्रुवारीच्या आत असं तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून ऐकायला मिळतं की जानेवारीत आचारसंहिता लागणार, राम मंदिराचं भूमिपूजन काय समा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर. जर जानेवारीमध्ये आचारसंहिता लागणार असेल लोकसभेची आणि फेब्रुवारीमध्ये मग कसं काय तुम्ही मराठा आरक्षणासाठी अधिवेशन घेऊ शकताय? म्हणजे पुन्हा एकदा मराठा समाजाला हे येड्यात काढण्याचं काम सरकार करतंय, बोलवण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सरकार करतंय. पण मराठा बोलणार नाही, कारण मराठा समाजाचा सेनापती आता मनोज जरांगे पाटील आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी या संदर्भात देखील अं, भाष्य केलं आहे की डिसेंबरच्या पुढे एक तासही मुदत वाढवून मिळणार नाही आणि अं, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
बिलकुल मराठा समाज थांबायला तयार नाही. मागच्या रविवारी अंतरवाली सराटीमध्ये फक्त मिटिंग बोलवली होती मराठा समाजाची की बाबा पुढे आपल्याला काय करायचं किंवा आपली पुढची दिशा काय असावी, मराठा समाजाच्या आतापर्यंत पदरात काय पडलंय, एवढ्या साध्या विषयावरती मिटिंग बोलवली होती. मिटिंगला जवळपास चाळीस हजार त्या ठिकाणी समाज बांधव उपस्थित होते. म्हणजे मराठा समाजाने आता ठरवलंय की जरांगे पाटलांच्या सोबत जात असताना आणखी दुसरा एक मुद्दा जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी मांडला की आपण उपोषण करू चोवीसच्या नंतर, पण मराठा समाज त्या गोष्टीवर सुद्धा आता नको म्हणतोय. आता उपोषण करायचं नाही, आता ह्या राज्यकर्त्यांना उपाशी ठेवायचं. उपाशी म्हणजे काय, ह्यांना कोंडायचं नाही, डांबायचं नाही, भाकरी खाऊ नका म्हणायचं नाही, पण ह्यांची राजकीय नाकाबंदी करायची, ह्यांची असणारी राजकीय व्यवस्था मोडीत काढायची किंवा त्याला खीळ बसवायची, ही मराठा समाजाने इथून पुढच्या काळामध्ये आंदोलन करायचं ठरवलंय. आज आम्ही सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून सरकारला की आमची वाहनं, गाड्या, कपडा लत्ता, हातराया पांघरायचं सगळं तयार आहे. आमचं गॅस सिलेंडर पासून जळणा काटकापासून म्हणजे आमचं अन्नधान्य शिजवण्यासाठी सगळं साहित्य आमचं तयार आहे. आमच्या दोन तीन दिवस आम्हाला आमच्या एका वाहनामध्ये जेवढी लोक बसते ती तेवढ्या लोकांना दोन तीन दिवस पुरेल एवढं पाणी सुद्धा आम्ही इथनं सोबत घेणार आहोत. मुंबईमध्ये जर आम्हाला कोणी पाणी नाही दिलं तर एवढ्या ताकदीनं आम्ही मुंबई बंद करायचं नियोजन आणि मुंबईची नाकाबंदी करायचं नियोजन मराठ्यांनी ठरवलेलं आहे. मराठा हा शिवनीतीनं वागणारा मराठा आहे. मराठा हा कोणता कधी तुमच्यावर डाव टाकेल आणि कशा पद्धतीने युद्ध जिंकेल हे आतापर्यंत अर्ध्या जगावरती असणारं राज्य त्या औरंगजेबाला कळालेलं नाही. अरे तुम्ही तर नुसते फक्त इथं कुठल्या तरी दोन चार लाख मतावरती निवडून येणारे तुम्ही आमदार खासदार आहेत, तुम्ही लय स्वतःला मोठं समजायचं कारण नाही. मुळातच तुम्ही मराठ्यांच्या जीवावर निवडून आलेला आहोत. त्याच्यामुळं आता चालू असणाऱ्या अधिवेशनामध्येच आजच्या दिवसामध्ये सरकार निर्णय घ्यावा किंवा चोवीस तारखेच्या आत तुम्ही कसा निर्णय घ्यायचा तसा घ्या, पण मराठा समाजाला सरसकट ओबीसीतलं आरक्षण द्या. मराठा समाजाच्या जेवढ्या नोंदी त्या ठिकाणी कुणबी म्हणून सापडलेल्या आहेत त्या नोंदीच्या रक्ताच्या नातेवाईकाला त्या ठिकाणी तुम्ही कुणबी म्हणून प्रमाणपत्र त्या ठिकाणी द्या. कारण आता अशी अडचण होते आहे की समजा एखाद्या व्यक्तीचं त्या ठिकाणी जर कुणबी म्हणून प्रमाणपत्र सापडलं तर त्याच्या बहिणीच्या मुलाला लाभ घेता येत नाही, त्याच्या मुलीच्या मुलांना लाभ घेता येत नाही, मग त्या कुणबी प्रमाणपत्राचा उपयोगच काय? म्हणजे
आईकडील पुरावे ग्राह्य धरा असं मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं
शंभर टक्के रास्त मागणी आहे. मराठा समाजाचं झालंय असं, एकीकडं आमचा एक बंधू किंवा एक आमचा त्या ठिकाणी समाज बांधव अर्धी कोर आता कुणबी नोंदी सापडल्यामुळे अर्धी कोर भाकरी खायला लागला असं म्हणायला हरकत नाही, तर दुसरा आमचा भाऊच अजून उपाशी आहे आणि तो जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत मराठ्यांना समाधान होणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्ही सरसकट आम्हाला जे काय तुम्हाला द्यायचं ते द्या, विनाकारण असलं नादी लावायचं काम सरकारने करू नये, ही मराठा समाजाची भूमिका आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्यावं आणि मुंबईवरती मराठा येणार आहे. मुंबई ही काय तुमच्या बापाची जहागिरी नाही कोणाच्या राजकीय पुढाऱ्यांच्या. मुंबईसाठी सुद्धा या मराठ्यांनी मोगलांच्या सोबत रक्त सांडलेलं आहे. मुंबईचा संयुक्त महाराष्ट्राचा लढा ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये लढला गेला होता त्यावेळेस सुद्धा मराठ्यांनी रक्त सांडलेलं आहे मुंबईसाठी. मुंबई आमचीच आहे, आम्हाला सुद्धा ती काय बंद करायची हौस नाही, परंतु राज्यकर्त्याला जर तीच भाषा कळत असेल तर त्याच भाषेमध्ये उत्तर देण्याची तयारी मराठ्यांची संपूर्णतः झालेली आहे.
आहे. कराडचे जे आमदार आहेत शिंदे आपले चव्हाण साहेब, त्यांनी देखील काल भाष्य केलं की अधिवेशन जरी संपलं तरी दोन दिवसात तुम्ही अधिवेशन वाढवून हा जो मुद्दा आहे तो निकाली काढू शकता, तसं स्पेशलायझेशन होऊ शकतं.
तर या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं सरकारला तेच म्हणणं आहे आणि या सगळ्याच राज्यकर्त्यांना ते म्हणणं आहे की तुम्ही पळवाटा आता काढू नका. तुम्ही जर अशा पळवाटा काढत राहिला हो की फेब्रुवारीत बघू, मग फेब्रुवारीमध्ये लय थंडी वाजते,
ते आचारसंहिता लागते, मग त्याच्यानंतर ते थोडंसं
म्हणजे ते कारण आहेत ह्यांची. पावसाळ्यात पाऊस आहे, हिवाळ्यात थंडी आहे, उन्हाळ्यात ऊन लागते. अरे मग आता तुम्हाला करायचं काय आम्ही मराठ्यांनी? आम्ही तुमच्या नुसतं तोंडाकडे बघत बसायचं का? आम्ही अजिबात तसं होऊ देणार नाही. आमची भूमिका ही एकच आहे, तुम्ही मराठ्यांकडनं शब्द घेतलेला आहे, मराठ्यांना तुम्ही शब्द दिलेला आहे, मराठ्यांकडनं वेळ तुम्ही घेतलेला आहे. चोवीस डिसेंबर बाबांनो तुम्ही थांबा, तोपर्यंत आम्ही तुम्हाला तुम्ही म्हणता त्या पद्धतीने आरक्षण देऊ. कायदा करण्यासाठी आधार पाहिजे कुणबी नोंदीचा, तो आम्ही शोधतो आणि तुम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण देतो असं तुम्ही दोन महिन्यापूर्वी म्हणला होता, त्याच्या आधी एक महिन्यापूर्वी म्हणला होता, म्हणजे जवळपास चार महिने झालं ह्याच खेळ चालू आहे मराठ्यांचा. ठीक आहे, पण चोवीस डिसेंबर पर्यंत आता पुरावे तुम्हाला सापडलेत. एवढ्या मोठ्या जवळपास अधिकृत आकडा येतो की बेचाळीस लाख नोंदी महाराष्ट्रामध्ये कुणबी म्हणून सापडल्या त्या. आणखी किती पुरावा पाहिजे? पुरावा पुरावा म्हणजे काय, काय ट्रकभर पुरावे पाहिजे काय? पण झालेच की आता एक टमटमभर तर झाले पिकअप भरून, अजून किती पुरावे पाहिजे असा आमचा सरकारला प्रश्न आहे पुराव्याचा. आणि उगाचच तुम्ही त्या कुठला राज्य मागासवर्ग आयोग आणि कुठं कोणाची मराठ्यांकडे तसली दिशाभूल करायची उत्तर तुम्ही देऊ नका. मराठ्यांना सरसकट ओबीसी मधलं आरक्षण द्या. तुमच्याकडं आरक्षण देण्या इतके पुरावे सापडलेले आहेत. तुम्ही आता फक्त शब्दाचा खेळ खेळून मराठ्यांना भुलवू नका, नादी लावू नका, नाहीतर दोन हजार चोवीस ला सुद्धा मराठा तुम्हाला नादी लावल्याशिवाय आणि भुलवल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवावी.
पाहिलेत की चोवीस डिसेंबर जो हा जो अल्टिमेट आहे तो कायम राहणार आहे. त्याच्यामध्ये एक तासाचाही अ, अवधी वाढून मिळणार नाही असं मनोज जरांगे पाटील असेल किंवा सर्व अ, साखळी उपोषण करते असेल यांचं म्हणणं आहे. तर चोवीस डिसेंबरच्या आत तुमचा काय असेल तो निकाल लावा आणि निकाल अ, लावून म- सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण द्या अशी यांची मागणी आहे आणि त्या भूमिकेवरती ते ठाम आहेत. चोवीस डिसेंबरच्या नंतर जर नाही मिळालं तर मुंबई जाम हा त्यांचा ठरलेला अजेंडा आहे, त्यामध्ये काही बदल होणार नाही अशी यांची ठाम भूमिका आहे. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.